महाराष्ट्र राज्यामध्ये राहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी हप्त्याची वाट पाहत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झाला नाही. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटलेली आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता पोळ्याच्या मुहूर्तावर जमा होणार होता, गणेश उत्सवाच्या मुहूर्तावर जमा होणार होता, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झाला नाही. यामुळे संपूर्ण शेतकरी बांधव संभ्रमात आहे की नमो शेतकरी योजना ही तर बंद का झाली आहे का सुरू आहे, हा देखील प्रश्न त्यांना सतावत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आज अखेर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. फडणवीस सरकारने सर्वात मोठी घोषणा आज केलेली आहे, म्हणजे की आज अखेर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. आज अखेर अशी अधिकृत तारीख जाहीर झाली आहे. बऱ्याच दिवसापासून फक्त अफवा सुटल्या होत्या की नमोचा हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार, अशा बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू होत्या, परंतु सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही. यावर आज एक चांगलाच निर्णय जाहीर झालेला आहे. आज सर्व शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही आज खुशखबर आलेली आहे. आता PM किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जसा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये जमा झाले होते, अगदी त्याचप्रमाणे आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेची रक्कम जमा होणार आहे. तर मग या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून ज्या काय अफवा सुटल्या होत्या की नमोचा हप्ता आज येणार, उद्या येणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाला नाही. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार, उद्या येणार अशा प्रचंड बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बघा पाहायला मिळत होता, परंतु आता सर्व बातम्या थांबल्या आहेत. कारण आता PM किसान योजनेप्रमाणेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगदी नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होत आहेत. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये का आले नाहीत. आता यावर मुख्यमंत्री साहेबांनी नुकतीच एक आत्ताच एका मिनिटापूर्वी महत्त्वाची अपडेट दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, हे पैसे तर तुम्हाला मिळणारच आहे, परंतु एक समस्या आहे, हे पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आपले राज्याचे कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे, माणिकराव कोकाटे हे तर कवच हटलेले आहे, परंतु बघा आता जे काय दत्ताभाऊ भरणे साहेब आहे बघा, यांनी बघा मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच त्यांच्याकडे सोपवली आहे. त्यामुळे आज राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळण्याची माहिती अगदी पत्रकारांनी दिली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्र्यांना आज नमो शेतकरी योजनेचे पैसे सोडायला सांगितलेले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी या संदर्भामध्ये ऑर्डर घेतलेली आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाले. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता का आला नाही असा प्रश्न होता. याबाबत खूप चर्चा सुरू होती. बघा, त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा अफवा देखील सुटल्या होत्या की नमोचा हप्ता आज जमा होणार, पोळ्याच्या मुहूर्तावर जमा होणार, गणेश उत्सवाच्या मुहूर्तावर जमा होणार, गणेश उत्सव गोड होणार, अशा बातम्या पसरत होत्या. परंतु आज या ठिकाणी शासनामार्फत सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार व केव्हा जमा होणार. तर बघा, शासनाने स्पष्टपणे सांगितले आहे की आज फक्त याच 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता सोडण्यात येणार आहे. आता राहिलेल्या जिल्ह्यांचं काय? तर बघा, टोटल या ठिकाणी 2-3 टप्प्यामध्ये वितरण करायचं त्यांनी ठरवलेलं आहे. अशा बातम्या बी बऱ्याच दिवसापासून सुरू होत्या की 3 टप्प्यामध्ये वितरण होणार, परंतु आता शासनाने अशी अधिकृत तारीख जाहीर करून सांगितलं आहे. बघा, 3 टप्प्यामध्येच वितरण केले जाणार आहे. पण शेतकरी बांधवांनो बघा, PM किसान योजनेचे तुम्हाला 2000 रुपये या ठिकाणी अचानक जमा झाले, परंतु नमोचा काय हप्ता आलाच नाही, तर मग नमोचे 2000 रुपये कधी येणार याबाबत शेतकरी बांधव अत्यंत उत्साहित होते. आता या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे. अखेर नमो शेतकरी योजनेचा बघा 7वा हप्ता सोडण्याला मुहूर्त लागला आहे. सरकारने बघा 4000 रुपये एकत्र का दिले नाही, बघा याचे कारण आता सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तुम्हाला माहीतच असेल सर्व शेतकऱ्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून टोटल 1500 रुपये पाठवले गेले होते. यामुळे नमो शेतकरी योजनेला निधी कमी पडला होता. त्यामुळे आता या ठिकाणी बघा सरकारने निधीची या ठिकाणी पूर्तता करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये तात्काळ जमा करण्याचे आदेश दिले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आज टोटल 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार आहे. बघा, आता मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे आज कसल्याही परिस्थितीमध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. मागील 6 हप्ते मिळालेल्या आणि PM किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे. PM किसानचे 2000 रुपये जमा झाल्याचा शेतकऱ्यांना या ठिकाणी मेसेज आला होता, परंतु नमोचा आला नाही, कारण नमोचा एक पण रुपया कोणत्याही शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. परंतु आज अखेर अधिकृत अशी तारीख सरकारच्या माध्यमातून जारी झाली आहे. सरकारने अनेक शेतकऱ्यांना यामध्ये अपात्र देखील ठरवलेले आहे. PM किसानचा हप्ता सर्वांना मिळाला, पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्वांना मिळणार नाही. कारण की लक्षपूर्वक आता माहिती जाणून घ्या, जे काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे ते राज्य सरकार वितरण करते, तो टोटल 36 जिल्ह्यामध्ये हप्ता वितरण होते. परंतु PM किसान योजनेचा हप्ता हे नरेंद्र मोदी साहेब करतात, तो संपूर्ण भारतामध्ये वितरित होतो.
त्यामुळे या दोन्ही योजनेचे नियम वेगवेगळे आहेत. तर मग आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता टोटल 12 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि फक्त काही अशा बँका आहे ज्या बँकांमध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे, कोणत्या बँकामध्ये हे पैसे येणार आहे आणि बघा जिल्ह्यांची यादी काय आहे हे आता आपण पाहून घेऊया. बघा, 3 टप्प्यामध्ये वितरण होणार आहे. आज टोटल 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहे त्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग बऱ्याचशा शेतकऱ्याला हेच माहीत नाही की फार्मर ID card card आहे. तर फार्मर ID card हे शेतकऱ्यांचे ओळखपत्र आहे, म्हणजे की ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID card काढले असेल तर तुमच्यासाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे. तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे जमा होणार आहे हे आता लक्षपूर्वक आणि कान देऊन फक्त 1 मिनिट ऐका. बघा, फक्त हे 12 जिल्हे आणि फक्त या काही मर्यादित बँके आहे ज्या बँकेमध्ये आज सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार आहे. बघा, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला तात्काळ नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. कारण सरकारने म्हणले होते ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा बघा केशरी जे काय रेशन कार्ड आहे हे रेशन कार्ड त्या शेतकऱ्यांकडे असते ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न कमी आहे. जर बघा तुमच्याकडे हे कार्ड नसेल आणि तुमचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर सरकारने नवीन अटी आणि नवीन नियम लागू केले आहे. त्या नियमानुसार बघा तुम्ही श्रीमंत शेतकरी म्हणून मोडले जातात, ओळखले जातात, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरलेले आहे, कारण त्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केलेले नाही. बघा, हे पाहिजे, अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात, पण आता असे चालणार नाही. बघा, तुमचे खाते State Bank of India, Bank of Maharashtra, पोस्टात, बघा बँक ऑफ इंडिया किंवा कोणत्याही खाजगी बँकेमध्ये असेल तर सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे सर्व बँकांना तुम्ही तुमचा आधारचा क्रमांक जोडलेला पाहिजे. जर तुम्ही असे केले नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितले आहे कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण सरकारने हे पैसे आता बँक अकाउंट नंबरवर नाही तर डायरेक्ट आधारवर या ठिकाणी वितरित करायचे सुरू केले आहे. तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही असे या ठिकाणी सरकारने सांगितले आहे. ज्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याला तात्काळ जोडून घ्या, फार्मर ID card काढून घ्या. आता ते महत्त्वाचे कोणते 12 जिल्हे आहे ज्या 12 जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार ते आता आपण या ठिकाणी पाहून घेऊया. बघा, सध्या 2025 सुरू आहे. जर तुमचे आधार कार्ड 10 वर्षांपेक्षा जुने असेल, म्हणजे की 2015च्या आधी जर तुम्ही ते आधार कार्ड काढलेले असेल तर बघा तुम्हाला या ठिकाणी आता लाभ मिळणार नाही. बघा, तुम्हाला तुमचे आधार कार्ड अपडेट करून घ्यावं लागेल. आता कोणत्या 12 जिल्ह्यांना आणि कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येणार आहे हे आता आपण तुम्हाला सांगणार आहोत. पण हे काम केलं नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. सरकारने शेतकऱ्यांची चौकशी केली असता असे आढळून आले आहे की आधारवरील नाव आणि बघा बँक पासबुकवरील नाव दोन्ही नाव हे वेगवेगळे आहेत. म्हणजे की बघा कशी आता चूक झालेली आहे, म्हणजे की आधारवरील जन्मतारीख आहे 1980 आणि तुमचे जे काय बँक अकाउंट आहे त्यावरील जन्मतारीख आहे 1970. अशा चुका या ठिकाणी शेतकरी बांधवांकडून झालेला आहे, त्यामुळे त्यांना या ठिकाणी हप्ता मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आता या ठिकाणी सर्वात आधी कोणत्या त्या बँकामध्ये पैसे जमा होणार आहे ते आपण पाहून घेऊया. त्यानंतर आपण जिल्ह्यांची यादी लगेच अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. सर्वात आधी जी का बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे ती म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये हे पैसे जमा होणार आहे. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तुम्हालाही बघा सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. याचसोबत बँक ऑफ महाराष्ट्र बघा, bank of India, post office, Canara bank बघा, HDFC bank, ICICI bank आणि कोटक महिंद्रा बँक बघा, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक बघा, ह्या ज्या काय बँके आहे या बँकिंगमध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार आहे असे सरकारने स्पष्टपणे या ठिकाणी सांगितले आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा ते कोणते महत्त्वाचे 12 जिल्हे आहे बघा ते आता आपण पाहून घेऊया. तर बघा यावेळी सर्वात आधी याच बँकेमध्ये पैसे जमा होते बघा, त्या यादी आता आपण पाहिली आहे. आता ते कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर हे पैसे जमा होणार त्याची यादी या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे जाहीर केली आहे. बघा तर त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. बघा नांदेड आहे, अकोला आहे, वाशिम आहे, बुलढाणा. आता जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यामधून असाल किंवा गडचिरोली जिल्ह्यामधील असाल किंवा बीड बघा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधून जर तुम्ही असाल तर आज सरकारच्या माध्यमातून तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये रक्कम जमा होणार आहे. आता त्याचसोबत शेतकरी बांधवांनो बघा माहिती जाणून घ्या. बघा आता जे काय रायगड देखील जिल्हा आहे बघा, जे आता रायगड, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बघा हे जे काय आता जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये देखील सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार अशा ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा त्यासोबत एक महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे की अहमदनगर जिल्हा. आता जो काय अहमदनगर जिल्हा आहे या देखील जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार. आता टोटल 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट, हा जर पॉईंट जर तुम्ही पाहायचा विसरला तर संपूर्ण व्हिडिओ पाहण्याचा तुमचा काही फायदा होणार नाही. तर बघा तो महत्त्वाचा पॉईंट असा आहे की कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्या काय अफवा सुटल्या होत्या की गणेश उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी जे काय हप्ता आहे ते या ठिकाणी सुटणार आहे, परंतु तसे काय झालेले नाही. म्हणजे की बऱ्याचशा अशा चुकीच्या अफवा सुटलेल्या आहे यूट्यूबवर. त्यामुळे कसल्याही प्रकारे यूट्यूबवर या ठिकाणी ज्या काय चुकीच्या बातम्या सोडत आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. बघा, हे आपलं असे अधिकृत चॅनल आहे, ज्या चॅनलवर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकदम ओरिजिनल अशा बातम्या पाहायला मिळतात. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मॅसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.